जिला ना माकडानी के वो लिखा काराच्यात तो बोलतो युट्यूबला बघ, बोलतो कुठं माकड असेल तर आनंद येतात. तो माकड माहितीये का लिखा करताना आता हल्ला तर एक चापट देतो, तिचं हिला चापट खायची असेल म्हणून ती सांगते. आता टोन लपवलं इथली पण ती काढतं, तिने पण लपवला आणि जिचे झाल्यात तिने पण लपवला. धन्यवाद. हिला आतापासून कॅमेरा चालू करू समजतं बाय तुला एवढा तर तुझं असं जे आम्हाला सीन पाहिजे ते घ्यायचं, ते कसं घ्यायचं आम्ही? बघा holi कशी केली भूमी, बघा पलाली पुन्हा बनवायला. हे दाखव ना भूमी, जरा चेहरा दाखव ना, बघू बघू बघू, थोडा दाखव थोडा दाखव. कोणी मागवली होलीला? काहीच बघा पूर मगासपासून पूर्ण गावामध्ये फिरतात ही holi खेळायला, फुगे वेगळे घेऊन. पडला पडला. बघू शकता काय जल्लोष चालू आहे. मग उद्या किती मजा करतील, उद्या परवा. असं डॉन कसं. Hello guys, Anil Salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि उद्या होलीच, लगेच होलीच आहे आणि पोरं तयारी करतात खाली, म्हणजे आमच्या ना बाजूच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला दाखवतो. ते एक पोर कपडेवाल्यात घालते त्याच बिल्डिंगची, तिला माकवायचा प्रयत्न करत दाखवतो. आणि सोहानी बघा मस्त झोपले आणि तिकडे रील्स बघते टी व्हीवर, यूट्यूबचे रील्स शॉर्ट व्हिडिओ बघते. चला तुम्हाला दाखवतो बाहेर कसं काय करतात ते. लगा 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 कसं तिला म्हणजे हे करतात माको म्हणून. मी सुद्धा बोललो माको माको holi पुरा मत मानू. चला बघू आता उद्याची holi कशी साजरी होते आमच्या गावात, दाखवेनच तुम्हाला मी. आता निघाले तुषारच्या इथे जरा कामानिमित्त. मगासपासून गेलोच नाही कुठं बाहेर, घरातच होता आणि ब्लॉग पण शूट नव्हता, चालूच नव्हता गेला. आता चालू केले, आता डायरेक्ट तुषारच्या घरी जाऊनच तुम्हाला भेट. golu हे golu असतं कसा golu असतंय. हा येतो तू फिरायला, चल golu golu golu. <laughs> जाम भारी असत तू. हा golu एक golu golu हे golu. हा
काय रा
असतो
हा. हा.
बाबा. कोणला आवर नको घेर टाकू, रिक्षा उरल वरती हवे हेलिकॉप्टर सारखा.
आण्या बसलो मला उरल.
हा हा
ब्लॉग मस्त मस्त.
काहीच बघू शकता डायगरच्या लिका घेऊन आले ना आहे आमच्या गावात करायला आले. शी बरं ना वाटत. काय मम्मी काय करतं, दीदी काय करतं? हो हसतो तू. बघ बघ मम्मी काय करतो बघ.
त्याला आता ती शिंकारा पण घेतलं.
असू दे ना, खपली आता परीक्षा, आता लाजून का होणार. तर अख्खे दिवसभर अभ्यास करायची ती बिचारी, चालायला नसं ते, जेवत नसं सुखाने.
लास्ट पेपराला दाखवलता.
हो तापालता बोलत तिला ना माकडानी के लिखा काराच्यात तो बोलतो युट्यूबला बघ, बोलतो कुठं माकड असेल तर आनंद येतात. तो माकड माहितीये का लिखा करताना आता हल्ला तर एक चापट देतो, तिची हिला चापट खायची असेल म्हणून ती सांगते. आता तोंड लपवलं बघ. इथली पण ती काढतं, तिने पण लपवला आणि जिचे झाल्यात तिने पण लपवला. बोलतो दाखवू नको, बोलतं लोक लिखा बघतील का तुम्हाला बघतील? तर मी बोललो लिखा बघतील लोक, तुम्हाला नाही बघणार. कारण लिखा ज्याच्या पडल्या ना त्याला माहिती आहे काय तकलीफ होतं ती. आणि हिला ती तकलीफ नाही समजला. माकड चापट कशी मारील तिला तो अनुभव घ्यायचा आहे. मग माकड कोणच्या जवळ असेल तर सांगा मला, मी आण आणता तुमच्या घरी. हिला काढू दे, किती चापट्या खायच्या तेवढ्या खाऊन दे. नानीचा असताना
त्याच्या जवळ बघा ती वाघ.
धन्यवाद. हिला आतापासून कॅमेरा चालू करू समजत बाय तुला एवढा तर तुझं असं जे आम्हाला सीन पाहिजे ते घ्यायचं, ते कसं घ्यायचं आम्ही?
खरंच लय ना ना घ्यायलाच नाही भेटत. आम्ही बी बघतो ना अशी, म्हणजे प्रत्येक वेळेस तिचं असं नवीन काहीतरी असलं ना, व्हिडिओ काढायला घेतली ना लगेच चुप बसत लगेच.
बघ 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 श्रीखंड व कशी उड्या मारते बाय आमची.
समज.
लय चॅप्टर.
अशी चैताली आणि दिव्यासोबत मस्ती सुद्धा केली आणि गोलूच्या सोबत. आणि आज बघा अशी गल्ली एकदम साफ साफ अशी साफ केली ना तर व्यवस्थित वाटतं, म्हणजे कोणालाही त्रास नाही होत, वास बीस काही येत नाही. कारण की मेन रोडवरून कचरा ना डायरेक्ट गल्लीमध्ये येत हवेने उडून, म्हणून प्रॉब्लेम होता. चला दाखवता तुम्हाला थोडं. डायरेक्ट दुपारी जाऊन तिथून जाऊन झोपलो, आता उठला. काय अशी झोप लागते काय मलाच नाही माहिती. आता चाललोय खाली. नाना रिक्षा पुसतोय, किती दिवसातून रिक्षा आज पुसतोय, कारण एवढ्या दिवस नाना दोन दिवस नव्हता गेला, मीच रिक्षा घेऊन फिरत होतो म्हणजे यांना आणायला. बघा मस्त वेगळी पुसतोय रिक्षा, म्हणजे उद्यापासून रिक्षावर जायचा मोकला. काहीच गेलो होतो होलीवर, पण जागा वगैरे साफ करायची आता ती उद्या सकाळी करू आम्ही. मग अशी गेलो मीटिंग ठेवलेली, पण मीटिंगला कोणच नव्हतं, आम्ही चौघ जण होतो. जे काय आम्हाला पॉईंट मांडायचे होते ते मांडले. आता बघू सकाळी कसं काय. आता निघाले घरी, शरणाच्या सोबत गाडीत आलो, गेलो होतो चालेल. बघू शकता ही holi खेळून आले टोभार बघीचा. हे दाखव दाखव, हे भूमे दाखव जरा, चेहरा दाखव ना. क्या करे
पेरू.
पेरू. बघा holi कशी केली भूमी, बघा पलाली पुन्हा बनवाले. हे दाखव ना भूमी, जरा चेहरा दाखव ना.
बघू बघू बघू, थोडा दाखव, थोडा दाखव. कोणी मागवली होलीला? बिल्डिंग मध्ये मागवली. आता उद्या holi ना, मग आजच मागवली तुला. राहून दे के, मागू दे. दाखव चेहरा दाखव. आता तो बंद करून चेहरा काय दिसणार आहे. हे बघा कशी गाईच holi गेले, आजच काली झाले पूर्ण, तर उद्या काय होईल तिचा. खूप जण पोरं आज पोगे घेऊन फिरतायत. आज पण दब दिले पोरांना. माझं काम करत होतो होलीवर म्हणून मी काय बोललो ना त्यांना. दब दिला बाबा जा जावा. कशा उगाच कोणी कामावरून येतं थकून मग तुम्ही जर मारणार तर कोणाची चुकून लागणार डोल्यावर वगैरे. त्याच्यामुळं उद्या बिंदास केला, उद्या परवा दोन दिवस बिंदास केला, तुम्हाला कोण काय बोलणार नाही. चला काय हा चावत होते, जा पकड त्याला मग, जा टकलो टकलू. फायनली माऊलीला मोठी सायकल चालवायला सुरुवात केली, दाखवतो तुम्हाला. आणि इथं आदर्श बघ त्याची छोटी सायकल घेऊन हे करत चालवतो उडवायला. आणि बघ पुन्हा एकदा holi गेला नाही बघा, पुन्हा एकदा holi गेलेला, holi गेलेला holi पुन्हा एकदा. हा उद्या या आमच्या गावात holi आहे उद्या, आमच्या गावात उद्या holi आहे या. हा आमच्या गावात holi उद्या या. आमच्या गावाचं नाव शिलगाव. आमच्या गावाने या, तुमचं ते जाऊ नको खालची होलीला, आमच्या वरच्या होलीला या. ठोक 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 ठोक. हा असा बघू शकता माऊली चालवत आहे. डेंजर आहे डेंजर. अजून काय त्याचा पाय पोचत नाही सायकलवर. बघू शकता हे बघा, यो भूमीचा भागू आणि पिचकारी घेऊन आले. का कास हा हा काय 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 काय
हाय गाईस, तुम्ही बघू शकता ते पागलवाली.
बघा अजून याला बॅलन्स नाही होत. आता ही ठेव ना ते, तरी तरी पण हीच चालव.
तरी मी शिकलो.
आता धक्का मारीत नाही तर, कारण की इथं त्याला लोडच नाही जमलं, त्याने डायरेक्ट कशावर पण पडतं.
रिक्षा आलेला आहे गाईस, म्हणून त्याला काही समजत
हा आता आता बघा बाहेर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि यो बघ, यो फायदा उचलतो सायकलचा. त्याला सांगितलं मी सायकल ठेव तरी फायदा उचलतो. आता बघा माऊली कसं चालू.
बस चल.
हे ए तू ठेव जा ना ती सायकल,
हा ठेवून आलो आम्ही, जाऊन आलो.
जा ठेव लवकर.
बस.
आता बघा कसं डायरेक्ट डायरेक्ट सीटावर बसतो, पाय पोचत नाही. आता मजा बघा फक्त. आता आता निघाला, आता चालवणार. आता तिकडं प्रॉब्लेम होईल त्याला. <laughs> काहीच बघा पूर मगासपासून पूर्ण गावामध्ये फिरतात ही holi खेळायला फुगे वेगळे घेऊन.
पडला पडला. बघू शकता काय जल्लोष चालू आहे. मग उद्या किती मजा करतील, उद्या परवा. असं डॉन कसं उपर काही त्यांना डांड कसं हाकलतं दांडूक माझ्या आता. काहीच मजा करीत होतो यांच्याशी. दांडूक म्हणजे आम्ही इथे खेळायला पोरा ती भूमी मस्ती करते ना, तिला मारायला घेतलेला. यांचे पण सगळ्यांची उपटी घातल्या मी. मजाक मस्ती म्हणून ना, सिरियस नाही, असंच. आणि आता ते पाणी माझ्यावर ओढा घालतं, मगच पासून राऊंड मारतात का मलाच भिजवायचा मलाच भिजवायचा. शेवटी त्यांनी चपलीवर पाणी मारलंय बघ, भिजलो मला. ग- जागेवर घडतं ना तोच. आता बघू माऊली गेलाय चालवायला तिकडे पुढे. आता येताना त्याला प्रॉब्लेम होणार आहे, कारण टर्न त्याला मारता येत नाही अजून. तो बघा, तो बघा <laughs> गाडीवाल्याला हे केलं असतं. आता बघा खाली येईल पूर्ण. आता आला इथं टर्न मारताना बघा मजा त्याची फक्त. टकलू हैवान आगे देखो <laughs> टकलू हैवान. आता बघू, आता त्या बाजूला गेले, आल्यावर दाखवतो तुम्हाला. चला मस्त जेवण करून झाले. आदर्शची खाली चालले भांडणं काहीतरी कलरवरनं पिशव्या घेऊन आल्या उद्याला परवासाठी, म्हणजे उद्या भरून ठेवायचं, दाखवेन तुम्हाला. उद्या मी दोन ब्लॉग शूट करू, बघू. सकाळी मला जायचं आहे तयारी करायला होलीच्या इथे, कारण की बघू जमल जसं दाखवतो मी, नाही तर मग दोन दोनशे एक एक सुद्धा ब्लॉग होईल. बघू आता पोरं कोण खेळत नाही, तिकडे खेळतात, दाखवतो तुम्हाला. फायनली आलोय रस्त्यावर चालायला, मस्तपैकी पाच सहा राऊंड मारतो रस्त्यावरच, कारण की एकटाच आहे आज, कोणालाच नाही. आणि पोरं तिथे खेळतात म्हणून त्यांना डिस्टर्ब नाही केला. तुम्हाला दाखवायचं होतं पण दाखवलं पण नाही. आता चालून घेतो पटापट आणि मग जाताना बघू, दाखवायचा प्रयत्न केला तर करेन मी त्यांना. आणि फुगे घेऊन मला मारायला आलेले पोरं काही, मी त्यांना हाकललं, पण आज नाही उद्या जेवढं मागवलं तेवढं मागव, उद्या परवा दोन दिवस काय करतोय करा, पण आज नको करा. चला चालतो आणि मग भेटतो तुम्हाला.
जा रहे आज जा रहे, शादी में जा रहे.
हेटर आहे, हेटर माझी, हेटर आहे, कट्टर हेटर आहे माझी, कट्टर हेटर आहे.
फॉलो सबस्क्राइबर कम करना चाहते.
ए लडकी पागल आहे, पागल आहे, चल पागल आहे तू. आता बॉक्सर आणि ह्यो बघा कसा मस्ती करते दोघा. जा पकड त्याला, बॉक्सर पकड, मार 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 त्याला, मार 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 त्याला, असा मार मार मार. तर काही मस्त घरामध्ये पोचलो, सर्वजण झोपलेत. आता वाजलेत साडेबारा. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.